नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज आहे 7 एप्रिल म्हणजेच जागतिक आरोग्य दिन. जागतिक आरोग्य दिन हा दरवर्षी 7 एप्रिलला साजरा केला जातो. जागतिक आरोग्याशी संबंधित महत्त्वाच्या विषयांवर या निमित्ताने लक्ष वेधले जाते. यावर्षी जागतिक आरोग्य दिनाची थीम आहे आयुष्याची आरोग्यदायी सुरुवात, आशादायी भविष्य. ही थीम नवजात बालक आणि मातांच्या आरोग्याकडे आपलं लक्ष वेधते. तर आता नवजात बालक आणि माता यांच्या आरोग्याविषयी भारतात कोणकोणत्या योजना राबवल्या जात आहेत, त्या अंतर्गत कोणकोणत्या सुविधांची तरतूद करण्यात आली आहे, शिवाय या संदर्भात आणखी काय करायची गरज आहे याची जरा सविस्तर माहिती पाहूयात. सध्याच्या प्रकाशित अहवालानुसार दरवर्षी सुमारे 3 लाख महिला गर्भवती असताना किंवा प्रसूती दरम्यान आपला जीव गमावतात, तर 2 मिलियनपेक्षा जास्त नवजात बालक हे जन्मानंतर पहिल्याच महिन्यात मरण पावतात आणि सुमारे 2 मिलियन बालक हे मृतावस्थेतच जन्माला येतात. म्हणजेच जवळपास प्रत्येक 7 सेकंदाला एक या प्रमाणात खरं तर जो टाळता येऊ शकला असता असा मृत्यू होतो. शिवाय सध्याच्या ट्रेंडनुसार एक अत्यंत चिंताजनक बाब म्हणजे 5 पैकी 4 देश हे 2030 सालापर्यंत प्रसूती पश्चात मातांच्या मृत्यू दरात घट करण्याच्या लक्ष्याशी जुळवून घेण्यास अपयशी ठरतील असं चित्र दिसतंय. मातृत्व ही प्रत्येक स्त्रीसाठी एक अनोखी आणि आव्हानात्मक अनुभूती असते. गरोदर राहिल्यापासून स्त्रीच्या शरीरात वैशिष्ट्यपूर्ण बदल घडत असतात. शरीराबरोबरच स्त्रीच्या मानसिक आरोग्यातही या काळात अनेक चढ उतार होत असतात. प्रसूतीपूर्वी आणि प्रसूतीनंतरही स्त्रियांना अधिकाधिक विश्रांतीची गरज असते. या काळात माता थकलेली असते. शिवाय जन्माला आलेल्या तान्ह्या बाळाच्या पोषणाची महत्त्वाची जबाबदारी तिच्यावर असते. तिला दर 2-3 तासांनी बाळाला फीडिंग करावं लागतं. अशा परिस्थितीत आईची आणि बाळाची योग्य काळजी न घेतल्यास महिलांना कमी वयातच अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं आणि जर बाळाची योग्य काळजी घेतली गेली नाही तर त्याच्यासाठी देखील गंभीर समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच नवीन मातांना आणि नवजात बालकांना उच्च दर्जाची देखभाल आवश्यक असते, जी त्यांना गर्भधारणेपूर्वी, गर्भारपणात, प्रसूती दरम्यान आणि प्रसूतीनंतर शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या समर्थन पुरवेल. भारतातील नवजात बालक आणि मातांच्या आरोग्यासाठी सरकार आणि विविध आरोग्य संस्था सतत प्रयत्नशील आहेत. राष्ट्रीय बाल जीवित्व आणि सुरक्षित मातृत्व म्हणजेच Child Survival and Safe Motherhood ही योजना 20 ऑगस्ट 1992 रोजी सुरू करण्यात आली, जिचा उद्देश माता आणि बालमृत्यू दर कमी करणे हा आहे.
त्यामध्ये सुरक्षित मातृत्व सेवेअंतर्गत मातांच्या गरोदरपणातल्या तपासण्या, पोषण आणि लसीकरण, गरोदर मातांना लोह व फॉलिक ॲसिडच्या गोळ्या देणं आणि टिटॅनसचं इंजेक्शन देणं, तसंच सुरक्षित प्रसूती आणि प्रसूतीनंतरची देखभाल यांची सुनिश्चिती या सर्व बाबींचा समावेश आहे. बालजीवित्व सेवेअंतर्गत नवजात बालकाची देखभाल, प्रसूती दरम्यान बाळाचा श्वास कोंडला गेला असेल तर त्या बाळाला ऑक्सिजनचा पुरवठा, कमी वजनाच्या बाळांची विशेष काळजी, लसीकरणाची योग्य वेळेत अंमलबजावणी, बाळाचे पोषण आणि स्वच्छता, बाळाच्या शरीराचे तापमान संतुलित राखणे, जंतुसंसर्गापासून त्याचा बचाव करणे या सर्व बाबींचा समावेश आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत प्रधानमंत्री सुरक्षित मातृत्व योजना, गरीब आणि ग्रामीण भागातील गर्भवती महिलांना मोफत प्रसूती सेवा देणारी जननी सुरक्षा योजना, सरकारी रुग्णालयांमध्ये मोफत प्रसूती, औषधे, रक्त आणि वाहतूक सुविधा पुरवणारा जननी शिशु सुरक्षा कार्यक्रम, लोह आणि फॉलिक ॲसिड पूरक आहार योजना, तसेच नवजात बालकांच्या आरोग्याकरिता BCG, polio, hepatitis B, diphtheria, tetanus यांसारख्या 12 रोगांविरुद्ध मोफत लसीकरण कार्यक्रम, युनिव्हर्सल इम्युनायझेशन प्रोग्राम अंतर्गत लसीकरणापासून वंचित राहिलेल्या माता आणि बालकांसाठी विशेष लसीकरण मोहीम राबवणारं मिशन इंद्रधनुष, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, बाल पोषण अभियान, शिवाय प्रकृती गंभीर असलेल्या नवजात बालकांची विशेष काळजी घेण्यासाठी स्पेशल न्यूबॉर्न केअर युनिट्सची सुविधा, अशा प्रकारच्या योजना आणि तरतुदींची सध्याच्या काळात भारतात अंमलबजावणी होत आहे. असे असले तरी अजूनही ग्रामीण आणि दुर्गम भागात या सेवा पोहोचण्यात अडचणी येत असल्याचं आढळून आलं आहे. यासाठी जनजागृती होणं आवश्यक आहे. तसंच केवळ भारतातच नव्हे तर जगभरातील आरोग्य प्रणालींनी मातृत्व आणि नवजात आरोग्याशी संबंधित समस्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुधारणा आणि अद्ययावतीकरण करण्यावर भर देणं आवश्यक आहे. यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करण्याची गरज आहे. केवळ प्रत्यक्ष प्रसूती दरम्यान उद्भवणाऱ्या समस्याच नाही तर मातांच्या मानसिक आरोग्याशी संबंधित समस्या, प्राणघातक इन्फेक्शन्स होऊ नयेत यासाठी पाळायची स्वच्छता आणि हायजीन आणि कुटुंब नियोजन या सर्व बाबींवर उपाययोजना तसेच धोरणात्मक कार्यक्रम आखणे अत्यंत गरजेचे आहे. जसे की गर्भवती माता आणि नवजात बालकांसाठी अधिक प्रवेशयोग्य आरोग्य सेवा, ग्रामीण भागातील प्रसूती केंद्रांची आणि आरोग्य सेवकांची संख्या वाढवणे, टेलिमेडिसिन आणि मोबाईल आरोग्य सेवा सुरू करणे, शालेय पोषण आहार योजनांमध्ये गरोदर महिलांसाठी विशेष आहार योजना लागू करणे, अंगणवाडी केंद्रातून गर्भवती आणि स्तनदा मातांसाठी पोषणयुक्त आहार मोफत पुरवणे, किशोरवयीन मुलींसाठी देखील पोषक आहार सुविधा आणि आरोग्य शिक्षण बंधनकारक करणे, खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसाठी मातृत्व रजा वाढवणे, असंघटित क्षेत्रातील महिला कामगारांसाठी गर्भारपण आणि प्रसूतीनंतर आर्थिक मदतीचे कार्यक्रम सुरू करणे, एकंदरीतच आरोग्य व्यवस्थापनासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर आणि डेटा अनालिटिक्सचा वापर वाढवणे. या व्यतिरिक्त महिलांच्या आरोग्यविषयक हक्कांचे रक्षण करणारी धोरणे राबवणेही महत्त्वाचे ठरेल. माता आणि नवजात बालकांच्या मृत्यूंची सर्वात सामान्य कारणे म्हणजे प्रसूती दरम्यान अतिप्रमाणात झालेला रक्तस्राव, इन्फेक्शन, उच्च रक्तदाब, असुरक्षित गर्भधारणा, प्रसूती दरम्यान उद्भवलेल्या कॉम्प्लिकेशन्स, तसेच ॲनिमिया, मलेरिया आणि हृदयविकार. यामध्ये लक्षात घेण्यासारखी बाब अशी आहे की अशा प्रकारचे अधिकांश मृत्यू हे योग्य हायजीन पाळून आणि योग्य उपचारांद्वारे टाळता येण्यासारखे असतात. जर वेळेवर आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली याविषयी व्यवस्थापन केलं गेलं तर मातांच्या आणि नवजात बालकांच्या मृत्यूदरात घट होण्यास नक्कीच पूरक ठरेल. टाळता येणाऱ्या माता मृत्यूंचा उच्च दर आणि 5 वर्षांखालील मुलांमधील अनारोग्य हे जीवनदायी आणि कल्याणकारी तरतुदींचा अभाव असल्याचं आणि अधिक व्यापकपणे बोलायचं झालं तर अपुऱ्या सामाजिक आणि आर्थिक विकासाचे संकेत आहेत. दारिद्र्य, अपुरा तसेच निकृष्ट दर्जाचा आहार आणि पिण्यासाठी स्वच्छ पाण्याचा अभाव तसेच नवजात बालकांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणाऱ्या गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधांचा अभाव हे घटक ह्याला कारणीभूत ठरतात. यासाठी बालकांच्या आरोग्याचे संवर्धन, रोगप्रतिबंधात्मक आरोग्य सेवा आणि बालकांच्या सामान्य आजारांवरील उपचार गावोगावी आणि खेडोपाडी पोहोचावेत यासाठी तरतुदी आवश्यक ठरतील. कारण लहान मुलांचे केवळ जिवंत राहणेच आवश्यक आहे असे नाही, तर त्यांना सुदृढ व निरोगी आयुष्य जगता येणे देखील महत्त्वाचे आहे. तुमचे याविषयीचे विचार व्हिडिओ खाली कॉमेंट करून आमच्याशी नक्की शेअर करा. धन्यवाद.